टपरीवर चहाला आले MPSCच्या 12 विद्यार्थ्यांना भरधाव कारने उडवलं. पुण्यात भीषण अपघात. 12 विद्यार्थ्यांना कारने उडवले, 4 जणांचे पाय मोडले. MPSCचा होता पेपर. पुण्यात भावे हायस्कूलजवळ सायंकाळी भीषण अपघात झाला. भरधाव कारनं टपरीवर चहा पिणाऱ्या 12 विद्यार्थ्यांना उडवलं. हे 12 विद्यार्थी MPSCचे असल्याची माहिती मिळाली आहे. जखमीपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांची परीक्षा आहे. अपघातात 4 जणांचे पाय मोडले तर एका युवतीच्या कमरेला गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मद्यप्राशन करून तो गाडी चालवत असल्याची माहिती मिळाली आहे. पुण्यातील सदाशिव पेठेत एका भरधाव वेगात आलेल्या कारने 12 जणांना उडवलं होतं. या प्रकरणी या गाडीचा चालक जयराम मुळे दारूच्या नशेत होता हे वैद्यकीय तपासणीनंतर स्पष्ट झालं आहे. त्याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 125 अ, 125 ब, 281 अन्वये आणि मोटार व्हेईकल ॲक्ट अंतर्गत कलम दाखल केले असून त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. काल झालेल्या अपघातात 9 जण जखमी झाले होते, तर यातील 2 जण हे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी होते. सदर अपघाताचा CCTV समोर आला आहे. या अपघातामध्ये अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोपडे, सोनाली सुधाकर घोळवे, मंगेश आत्माराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भालचीकर, सोमनाथ केशव मेरुकट, प्रशांत ब्रह्मदेव बंडगर, किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेश कुमार दुर्गे, गुलनाज सिराज अहमद जखमी झाले. पेरुगेट येथील श्री नाथसाई अमृततुल्य हॉटेलबाहेर अनेक विद्यार्थी नेहमीप्रमाणे सायंकाळी 5:45च्या सुमारास चहा पीत उभे होते. त्यावेळी जंगम महाराज मठाकडून भरधाव वेगाने खाजगी प्रवासी टॅक्सी वेगाने आली व ती डाव्या बाजूला अखिल सदाशिव पेठ नवरात्र मंडळाकडे वळली. तेथे कार चालकाचे नियंत्रण सुटले व ब्रेक दाबण्याऐवजी त्याने एक्सिलेटरवर पाय दिला. सदर अपघातानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना मदतीचं आश्वासन दिलं, तर आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून विद्यार्थ्यांची परीक्षा नंतर घेता येईल का यावर चर्चा केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक आमदार हेमंत रासने उपस्थित राहिले. हेमंत रासने यांनी मुख्यमंत्र्यांना या घटनेची माहिती दिली. या सर्व विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार करण्यात यावेत असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. यांचा जो काही खर्च असेल तो शासन करणार आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.